नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या ज्ञानदेवतेला, नमन त्या महापुरुषाला, नमन अशा आपल्या बाबासाहेबांना, ज्ञानसूर्य महामानवाला. अखंड विश्वाला शांततेचा मार्ग दाखविणारे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सन्माननीय व्यासपीठ आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना नमस्कार. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, हे पिल्यावर माणूस गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जनतेला सांगितले. भारतरत्न डॉक्टर आंबेडकरांचे हे शैक्षणिक विचार आजही आपल्याला प्रभावित करतात. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई असे होते. बालपणी त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत म्हणून त्यांचे वडील दक्ष होते. त्यांना स्वतःला वाचनाची आवड असल्यामुळे घरात ग्रंथसंपदा होतीच, म्हणून बाबासाहेबांच्या आयुष्याच्या अंतिम क्षणापर्यंत वाचनाची व अभ्यासपूर्ण चिंतनाची सवय त्यांच्या ठायी होती. कुराण कहता है मुसलमान बनो, बाइबल कहता है ईसाई बनो, गीता कहती है हिंदू बनो, लेकिन बाबासाहेब कहते हैं मनुष्य बनो. मित्रांनो, बाबासाहेब म्हणजे ज्ञानसूर्य. या ज्ञानसूर्याने आपल्या अखंड ज्ञानाने साऱ्या जगाला प्रकाशमान केले. वर्षानुवर्षे खितपत पडलेल्या अस्पृश्य समाजाला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा ओजस्वी संदेश दिला. बाबासाहेबांनी आयुष्याच्या सुरुवातीला खडतर मेहनत केली, खूप अन्यायही सहन केला, अनेक संकटांना ते सामोरे गेले. त्यांनी कोणालाही जमणार नाही अशी क्रांती करून दाखवली. ज्या बाबासाहेबांना या देशात शिकण्यासाठी पुस्तक दिले जात नव्हते, त्याच बाबासाहेबांनी एक असे पुस्तक लिहिले की त्याच पुस्तकावर आज आपला भारत देश चालतो आहे, ते म्हणजे भारतीय राज्यघटना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते की जर तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एक रुपयाची भाकरी घ्या, एका रुपयाचे पुस्तक घ्या. भाकरी तुम्हाला जगण्यास मदत करेल तर पुस्तक तुम्हाला जगावे कसे हे शिकवेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक अग्रगण्य कार्यकर्ते आणि समाजसुधारक म्हणून ओळखले जातात. त्यांनी दलित आणि सामाजिकदृष्ट्या मागासलेल्या वर्गाच्या प्रगतीसाठी आपले पूर्ण आयुष्य दिले.
मानवी हक्कांचे कैवारी, अर्थशास्त्रज्ञ, कायदेपंडित, लेखक, समाजसुधारक, भारतीय संविधानाचे जनक अशी बिरुदे मिरवणाऱ्या महामानवाच्या महापरिनिर्वाण दिनी देशभरातून त्यांचे लाखो अनुयायी त्यांना आदरांजली वाहण्यासाठी दादरच्या चैत्यभूमीवर येतात. भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर या जगाला मिळालेली देणगी आहे. अशा महामानवाने सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी अखेरचा श्वास घेतला. आपल्या कार्याचा ठसा मागे उमटवला. शेवटी एवढंच म्हणेन, दलितांची तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते एक गरीबच, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले. अशा या थोर महामानवाला माझे कोटी कोटी प्रणाम. जय भीम, जय भारत.